नाम तुझे घेता होई समाधान. खऱ्या अर्थानं हरिनामाचा जागर करत करत आज या ठिकाणी वाखरी या ठिकाणावरून पंढरपूरकडे अर्थात विठुरायाच्या दर्शनासाठी अनेक भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. हे भाविक भक्त टाळ मृदुंग आणि अभंगाच्या गजरामध्ये तल्लीन झालेले आहेत आणि हे तल्लीन होत असताना एकच ध्यास त्यांच्या, पांडुरंगाचा नामस्मरण, पांडुरंगाचं नामस्मरण. आणि हे सगळं करत असताना या वारीमध्ये उभ्या महाराष्ट्रातील सर्व भक्तगण एकवटलेले आहेत आणि हे सगळं महिला, पुरुष, आबाल वृद्ध सर्वजण या वारीमध्ये सामील आहेत. अगदी 15 दिवसाची ही वारी, किंबहुना महिनाभराची ही तयारी आणि हे सगळं करत करत आज पंढरपूरकडे आलेले आहेत. हे सगळे भाविक भक्त मोठ्या श्रद्धेनं, मोठ्या जयघोषामध्ये सामील होत असताना आपापल्या गावाकडून आलेले जवळपास 15-20 दिवस होत आहेत आणि आता थोड्याच वेळामध्ये खरं तर पंढरपूरकडे वाखरीवरून रवाना होणार आहेत. उद्या एकादशी आहे. एकादशीच्या निमित्ताने सर्व भाविक भक्त या ठिकाणी स्नान वगैरे करून दर्शनासाठी रांगा लावणार आहेत. खऱ्या अर्थानं दर्शन लाखो भाविकांना मिळेल की नाही याची खात्री नाही, परंतु आल्यानंतर फक्त या पंढरीच्या पांडुरंगाच्या दरबारामध्ये यायचं आणि तिथे हजर राहायचं हेच खरं दर्शन म्हणून आणि म्हणून ह्या दर्शनासाठी सगळे भाविक भक्त आतुर झालेले आहेत. अनेक माता भगिनी या ठिकाणी आपण पाहू शकतो. खऱ्या अर्थानं याची देही याची डोळा पाहिला आनंदाचा सोहळा. आनंदाच्या सोहळ्यामध्ये मग्न झालेत, तल्लीन झालेत सर्व भक्तगण. आपण पाहू शकतो मृदुंगाच्या तालावर या ठिकाणी फुगडी असेल, डान्स असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचा आनंद घेताना वारकरी आपण पाहतोय. हे वारकरी खऱ्या अर्थानं आपल्या हिंदू धर्माची आन बान शान असणारी ही भगवी पताका, भगवी पताका पुढे नेत असताना आपल्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या तालुक्यातून ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. खऱ्या अर्थानं हे सगळं भक्तिमय वातावरण आपण पाहतोय. अगदी काही वेळामध्ये हे सगळी मंडळी पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आतुर झालेले आहेत.
या वारीमध्ये ऊन, वारा, पाऊस कुठल्याही प्रकारची अडचण परमेश्वराने येऊ दिली नाही आणि म्हणून ही वारी कुठल्याही प्रकारची संकटाविना किंवा अडचणीविना वारी संपन्न होते आहे. या वारीमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण परमेश्वराने या भक्तांना आणून दिलेली नाही. याचं कारण असं, परमेश्वर सर्वांच्या पाठीशी असतो. परमेश्वरामुळे हे सगळं घडू शकतं. आज आपण पाहिलंय, या हजारो वर्षांची परंपरा पुढे नेत असताना आपल्या हिंदू संस्कृती आणि भगव्या झेंड्याची परंपरा या वारीच्या निमित्ताने आपण साकारताना पाहतोय. डोक्यावर तुळस आणि खऱ्या अर्थानं कपाळी कुंकू, डोक्यावर पदर आणि तुळस घेऊन आमच्या माता माऊली उपस्थित आहेत. त्याबरोबर टाळ, मृदुंग, वीणा आणि पखवाज याच्या निनादामध्ये जय हरी करत करत जय हरीच्या गजरामध्ये सर्व भाविक भक्त एकवटलेले आहेत. आपण पाहू शकतो, दिंडी क्रमांक या ठिकाणी 7 आहे. संसरी या ठिकाणची दिंडी दिसते आहे. अशा अनेक दिंड्या, हजारो दिंड्या तुकोबा रायांबरोबर, संत ज्ञानेश्वर माऊलींबरोबर, त्याचबरोबर सोपान मुक्ताबाई, निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई या सर्व भावंडांच्या पालख्या या ठिकाणी आले. त्या पालख्याबरोबर अनेक दिंड्या गावोगावावरून, तालुक्यातून, जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून उपस्थित आहेत. आणि हे सगळं करत असताना एकच ध्यास मनामध्ये आहे, तो म्हणजे माझ्या पांडुरंगाला दर्शन घ्यायचं आहे, माझ्या पांडुरंगांच्या पायाशी लीन व्हायचं आहे. म्हणून या ठिकाणी अतिशय तालामध्ये, सुरामध्ये भजन करताना आपण पाहतोय. खरोखरच अप्रतिम असा हा सोहळा देखावा आपल्याला पाहायला मिळतोय. असंही म्हटलं जातं की याच आयुष्यामध्ये हे सगळा सोहळा पाहण्याचा आनंद आपल्या परमेश्वराच्या कृपेनं मिळतोय. आणि हे हे सगळं करत करत आज आपण पंढरीच्या पांडुरंगाकडे चाललोय. अगदी उद्या या ठिकाणी चंद्रभागेचे स्नान होऊन सर्वच भाविक भक्त पंढरीच्या पांडुरंगासाठी दर्शन घेण्यासाठी पुढे निघालेले आहेत. आपण पाहू शकतो, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखीचा रथ समोरच्या बाजूला येतोय आणि खऱ्या अर्थानं हा रथ देहूपासून निघाला आणि आज पंढरपूरकडे येतोय. पंढरपूरकडे येत असताना एक आगळा वेगळा सोहळा या ठिकाणी आपण अनुभवतोय. आणि खरा मी सांगितलं की याची देही याची डोळा पाहिला आनंदाचा सोहळा. हा आनंदाचा सोहळा आयुष्यामध्ये पुन्हा पुन्हा येत राहो अशी सद्भावना प्रत्येकाच्या मनात आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी सद्गुरू श्री जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखीचा रथ आलेला आहे. या पालखीच्या रथाबरोबर किती गर्दी असू शकते, किती भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी झुंबड करतायत. एकच मनामध्ये ध्यास असतो की माझ्या विठुरायाचं दर्शन घ्यायचं, माझ्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं, माझ्या तुकोबारायांचं दर्शन घ्यायचं, माझ्या ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घ्यायचं. हाच एक ध्यास मनामध्ये ठेवून हे सर्व वारकरी खऱ्या अर्थानं भाविक भक्त उभ्या महाराष्ट्रातून एकवटलेले आहेत. आज आपण पाहतोय पंढरीचे वारकरी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. उभ्या महाराष्ट्रामधून येत असताना शेतीवाडी सगळं बघून आपल्या वारीमध्ये यायचं हा ध्यास त्यांच्या मनात होता. येत असताना कुठल्याही प्रकारची बाधा त्यांना आलेली नाही. आपण म्हणू शकतो की हे सगळं परमेश्वराच्या कृपेने घडतंय. कुठलाही प्रकार किंवा ऊन, वारा, पाऊस या कुठल्याही गोष्टीची अडचण न येता परमेश्वराने वारी सुखकर केली आणि आज आपण पाहतोय पंढरीचा पांडुरंग आपल्याला भेटल्याचा आनंद प्रत्येकाला मिळतोय. आणि म्हणून आपण सगळी मंडळी आलेला आहात. खऱ्या अर्थानं आपण धन्य झालेलो आहोत. बरीचशी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. बरीचशी मंडळी महाराष्ट्रातून, पुणे जिल्ह्यातून, सातारा, सांगली, कोल्हापूर प्रत्येक जिल्ह्यातून बरीचशी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं प्रत्येकाला साथ देण्याचं काम माऊली माऊली म्हणत की ही मंडळी करतायत. महिला भगिनींना देखील सहकार्य करणारी ही मंडळी आपण पाहिलेत आणि म्हणून या भक्तांचं दर्शन या ठिकाणी होत आहे. जगद्गुरु तुकोबा रायांची पालखी अर्थात रथाचं आगमन झालेलं आहे. दर्शनासाठी काही क्षण या ठिकाणी आहोत. बघूया दर्शन तर तसं एका अर्थानं दर्शन घेणं अवघड काम आहे, परंतु त्या ठिकाणी जवळजवळ जाणं आणि दर्शन घेणं हा एक त्यातला भाग म्हणून आपण या ठिकाणी पाहतोय. खऱ्या अर्थानं पादुकांचं दर्शन आपण घेऊया, बघूया जवळून आपण तो फोटो घेऊ. सगळ्या महिलांबरोबरीनं आपण देखील दर्शनाचा आनंद घेतलेला आहे. या बरोबरच आपण पाहू शकता वारकऱ्यांना इजा पोचू नये, इजा पोचल्यानंतर काही प्रॉब्लेम आले तर ॲम्ब्युलन्सची तयारी देखील या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आणि ही सगळी तयारी खऱ्या अर्थानं प्रशासन, शासन आणि सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून केलं जात असते. तुकोबारायांच्या पाठीमागे देखील आता अनेक दिंड्या या ठिकाणी दिसत आहेत. या दिंड्या अगदी देहूपासून सगळेजण आलेले आहेत. देहूनंतर आता पंढरीला या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पंढरीचे वारकरी सगळे दाखल पंढरपूरमध्ये आलेले आहेत. खऱ्या अर्थानं हा आनंद सोहळा असाच पुढे पुढे जात राहावं अशी भावना मनामध्ये प्रत्येकाच्या आहे. निश्चितच ही वारी सुखकर झालेली आहे. पुन्हा पुन्हा आपण या वारीमध्ये सामील होऊया आणि याच्या आनंदाचा सोहळा असाच द्विगुणित करूया. आपण पाहू शकता या ठिकाणी महिला भगिनींची माऊलींची पालखी, पालखी बरोबरच या ठिकाणी आता फुगडीचा कार्यक्रम चालू आहे. खरंच एक वेगळा आनंद या माऊलींना निर्माण होतोय. यामध्ये मृदुंग असेल, टाळ असेल किंवा टाळ्यांच्या गजरामध्ये ही फुगडी या ठिकाणी पाहतोय. खूप आनंदी झाल्यात या माऊली आणि अतिशय छान अशी फुगडी करून एकमेकाच्या पायाला हात लावून दर्शन घेतलेलं आहे.
जाऊया या ठिकाणी. माऊली, आपण कुठून आलात?
भांडगाव.
कुठलं गाव तुमचं?
भांडगाव.
भांडगाववरनं आलात. किती वय तुमचं?
83.
83 वर्ष. किती वर्षापासून वारी करता?
35.
35 वर्ष वारी करताय. कुठली आता वारीमध्ये येत असताना कुठची अडचण आली का?
काय अडचण नाही मला.
ऊन, वारा, पाऊस काही अडचण नाही. व्यवस्थित वारी झाली, आनंद वाटला. आता दर्शन घ्यायचं. तुम्हाला दर्शन मिळणार का प्रदक्षिणा करणार?
नाही, दर्शन मिळतं मला.
दर्शन मिळतं. वा, क्या बात आहे. विनेकरी म्हणून दर्शन मिळतं. हजारो विनेकऱ्यांबरोबर तुम्हाला संधी मिळते, पण तुमच्या वयानुसार तुम्ही स्वतःला जरा थोडीशी धावपळीमधून जपायचं असतं. ठीक आहे, जपाल. वा, क्या बात आहे. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद.